कांदा भाववाढीची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी आनंदाची बातमी, मोठा दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये कांदा जास्तीत जास्त 2600 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. काही बाजार समितीमध्ये 200, काही बाजार समितीमध्ये 300, तर काही बाजार समितीमध्ये 400-500 रुपये दर कांद्याचे आता वाढून मिळताना दिसत आहे. आता जाणून घेऊ मित्रांनो सविस्तर बातमी. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने आपल्या चॅनल एकदा सबस्क्राईब करा. कांद्याची बातमी तर दाखवतोच, पण त्या अगोदर एक महत्त्वाची बातमी सर्व शेतकरी बांधवासाठी आहे की राज्यात पाऊस हंडी, 5 दिवस अतिवृष्टीचे. मित्रांनो, राज्यात दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचला असतानाच शनिवारी पावसाचाही जोर वाढला. 21 ऑगस्टपर्यंत हा जोर कायम राहणार असून वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीची इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर राज्य आपत्कालीन कार्य केंद्राने नागरिकांसह यंत्रणांना सतर्कतेचे आदेश दिले आहे. कोकण व मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात काही ठिकाणी अतिवृष्टीसह अत्यंत अतिवृष्टीची शक्यता आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असून ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहणार असून समुद्रात खवळलेली स्थिती राहील. त्यामुळे या कालावधीत मच्छीमारांनी समुद्रात जाणे टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे. आपत्तीपासून सतर्क राहण्यासाठी सद्यस्थितीत नागरिकांनी सचेत ॲपमार्फत अलर्ट संदेश पाठवले जात आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल यांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहे. नद्यांना पूर खबरदारीच्या सूचना. रायगड जिल्ह्यातील आंबा नदीने धोका पातळी तर कुंडलिका नदी तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील जगबुडी आणि कोदवली नदींनी इशारा पातळी ओलांडली असून याबाबत नागरिकांना सूचित करण्यात आलं आहे. मित्रांनो, आता वळूया आपल्या कांद्याच्या मार्केटकडे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 19,800 क्विंटल आवक होऊन 2126पर्यंत दर गेलेला आहे. कळवण या ठिकाणी उन्हाळी कांदा 8,850 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1900 रुपयापर्यंतचा भाव पोहोचलेला आहे. राहुरी वांबोरी या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 6,907 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1900 दर मिळताना दिसत आहे. नाशिक या ठिकाणी उन्हाळी कांदा 4,707 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1900पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. अहिल्यानगर येथे उन्हाळी कांदा 45,578 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव जाताना दिसत आहे. नागपूर या ठिकाणी पांढरा कांदा 340 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव जाताना दिसत आहे. शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा 2820 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळभाजीपाला 4664 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1900चा दर चालू आहे. तर मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला या ठिकाणी सर्वात जास्त 309 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2600 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. वडूज या ठिकाणी लाल कांदा 40 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 18,621 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत या ठिकाणी भाव चालू आहे. जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 14 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव सध्या सुरू आहे. तर विटा या ठिकाणी 40 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. तर पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड 310 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. तर कोल्हापूर या ठिकाणी 6345 क्विंटल आवक होऊन 2100 रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.